शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या pik vima संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pik vima शेतकरी बांधवांना एकतीस मार्च पूर्वीच मिळणार असल्याची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, सध्या विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनादरम्यान विधानसभेचे कामकाज सुरू असताना परभणी मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार राहुल विटेकर यांनी pik vima संदर्भातील प्रश्न हे विचारलेले होते सभागृहामध्ये. तर त्यावेळी त्याचे उत्तर देताना राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी आश्वासन दिले की एकतीस मार्च पूर्वीच शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pik vima मिळणार आहे. तर आता ग्वाही तर दिलेली आहे, परंतु खरंच शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pik vima हा एकतीस मार्च पूर्वीच मिळेल का, येत्या सात ते आठ दिवसात मिळेल का, हे पाहणे या ठिकाणी आता महत्त्वाचे ठरणार आहे. कारण यापूर्वी सुद्धा बऱ्याच वेळा अशा प्रकारची आश्वासने देण्यात आलेली आहे. एकतीस मार्च पूर्वीच pik vima मिळेल, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होतील, अशा प्रकारचे बरेच आश्वासने यापूर्वी बऱ्याच कृषी मंत्र्यांच्या तोंडून आपण ऐकलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात शेतकरी बांधवांना pik vima काही मिळत नाही. तर आशा करूयात की यावेळी कृषी मंत्र्यांनी दिलेली ग्वाही ही पूर्णत्वास जाईल आणि शेतकरी बांधवांना एकतीस मार्च पूर्वीच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pik vima मिळेल. तर कामकाजादरम्यान नेमकं काय घडलं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात, परंतु त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील तीन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी सात कोटी पासष्ट लक्ष रुपयांचा स्वतःचा हप्ता भरलेला आहे.
किती वाजले? दहा. एक मिनिट, वेळ दहा मिनिटांनी वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील तीन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी सात कोटी पासष्ट लक्ष रुपयाचा स्वतःचा हप्ता भरलेला आहे. राज्य शासन, केंद्र शासन व I C I C I Lombard general insurance यांनी आपापले हप्ते भरल्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट कोटी रुपये तीनशे पासष्ट कोटी नव्वद लक्ष रुपयाचा रक्कम पंचवीस टक्के अग्रिम म्हणून मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी I C I C I Lombard general insurance कंपनीने शासनाचा नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता अद्यापपर्यंत येणे बाकी आहे, त्यामुळे आम्ही अग्रिम वाटप करू शकत नाही असे जिल्हा अधीक्षक जिल्हा कृषी अधीक्षक परभणी व माननीय आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे यांना कळवले होते. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील बावन्न पैकी बावन्न महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आलेला आहे. त्यांना तात्काळ pik vima मिळणे गरजेचे होते. अध्यक्ष महोदय, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढल्याच्या नंतर एक महिन्याच्या आत pik vima शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे नियमाने बंधनकारक होते, परंतु आज जवळपास साडेपाच महिने उलटूनही उलटून गेल्यावरही प्रत्यक्षात pik vima शेतकऱ्यांना मिळालेला नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न या ठिकाणी आहे की शासना शासन त्यांच्या हिश्श्याचे नव्याण्णव कोटी रुपये रक्कम किती दिवसात भरणार आहे? शेतकऱ्यांना प्रत्यक्षात किती दिवसात pik vima मिळणार आहे? अतिवृष्टीपोटी शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयापैकी चारशे सदुसष्ट कोटी रुपये वाटप करण्यात आलेले होते, परंतु वाटप राहिलेल्या एक लक्ष एकोणतीस हजार शेतकऱ्यांची एक्क्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम केव्हापर्यंत त्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे?
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक दहा आणि अकरा जवळपास सारखीच आहे. श्रीमती श्वेता महाले यांनी अकरा क्रमांकावर जवळपास मी उत्तर दोघांचंही देतो, तुम्ही प्रश्न विचारा, काय अडचण नाही. त्यामुळे त्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये मॅटर सारखेच आहेत, काही फार विशेष फरक नाही. परंतु विटेकर साहेबांनी
ठीक आहे, त्यांचं उत्तर देऊ द्या ना, त्यांचं उत्तर देऊ द्या मग.
ठीक आहे, दोन्ही प्रश्नाचे उत्तर एकत्र देतो मी, पण तुम्हाला वाईट वाटलं तर तुम्ही परत दुसरा प्रश्न विचारा, मी उत्तर देतो. महोदय, ही लक्षवेधी मदत व पुनर्वसन विभाग तसेच कृषी या दोन विभागाशी संबंधित आहे. प्रधानमंत्री pik vima योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून राबविण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस पासून सर्वसमावेशक pik vima योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ एक रुपया भरून योजनेत सहभागी होता येते. प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी I C I C I Lombard general insurance कंपनीमार्फत करण्यात येत आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात सात लाख त्रेसष्ट हजार बासष्ट विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री pik vima योजनेमध्ये सहभाग घेऊन पाच लाख तेवीस हजार आठशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित या ठिकाणी केलेले आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये पर्जन्यमानातील असाधारण तफावत तसेच नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याने सर्व बावन्न अधिसूचित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम रक्कम नुकसान भरपाई देण्याकरता दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी परभणी यांनी अधिसूचना निर्गमित केली आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान याकरता चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करता एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येईल. परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेती फळ पिकाखालील माहे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चार लाख दहा हजार पस्तीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बाधित क्षेत्राला चारशे त्र्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे व त्यापैकी चारशे सतरा पॉईंट बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन्न पॉईंट बत्तीस कोटी इतका निधी प्रलंबित आहे आणि मराठवाडा विभागासाठी हीच रक्कम तीन हजार सदुसष्ट पॉईंट बावन्न कोटी मंजूर असून दोन हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट बासष्ट कोटी वितरित केलेला आहे. अद्याप रुपये सहाशे आठ कोटी इतका निधी वितरित करण्याचे प्रलंबित आहे. शासनाने आतापर्यंत सत्तावीसशे अठ्ठावीस कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेली आहे. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय.
राहुल बोला.
हे खरीपाचे खरीपाचे पैसे आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते. हे शासनाचं पाप आहे. शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकडे बघावं लागतंय. ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता, एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर पन्नास पन्नास हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे, शेतकरी रोज बोंबलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, ही अठ्ठावन्न कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसं शकता?
राहुलजी, स्पेसिफिक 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 एवढंच विचारा.
ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे, अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत. म्हणून माझा एकच प्रश्न आहे की आपण जे पेंडिंग आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे, हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार, हा माझा एकच प्रश्न आहे.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाही आहे.
हप्त्यापोटी नाही, एक मिनिट, सिमिलर आहे, सिमिलर
उत्तर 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 घ्या पण
नाही, प्रश्न माझा आहे ना. हप्ते राज्य सरकारने आयसीआयसीआय लोंबार्ड कंपनीला हप्त्यापोटी तीनशे छप्पन कोटी रुपये पाच महिन्यापूर्वी दिलेले आहेत. उर्वरित केवळ नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे साहेब अध्यक्ष महोदय की विमा कंपनीकडे पाच महिन्यापासून सरकारचे तीनशे छप्पन कोटी रुपये जमा आहेत, त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे. मग कंपनीने सरकारच्या नव्याण्णव कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का? केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही? कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार?
स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तसेच सरकार उर्वरित नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना वेठीस धरण्या आयसीआयसीआय कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय उत्तर, दोन्ही उत्तर द्या, दोन्ही.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त दायित्व एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये दायित्व दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पाच्या तरतुदी वितरित केले आहे. आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून बीडीएस वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक चार आठ दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएस वर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना तीस तीस मार्च आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना. अहो दिली ना त्यांनी तारीख राहुलजी.
पर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बीडीएस वर उपलब्ध होतील.
बस.